श्रीमान योगी भाग अठ्ठ्याऐंशीवा आपण ऐकता शिवभारत. मिर्झाराजा जयसिंहाची स्वराज्यावरती स्वारी आणि पुरंदरावरती मात्र युद्ध चालू. महाराज घात झाला, वज्रगड पडला, वज्रगड पडला आणि राज सुन्न झालं. वज्रगड म्हणजे पुरंदरचा जुळा भाऊ. वज्रगड पडला की आकाशाला भिडलेला पुरंदर नजरेच्या टप्प्यात तोफ्यांच्या माऱ्यात आलाच. तो गड वरचेवर भांडेल असं वाटत होतं. त्याच्या रक्षण करता अवघ्या तेरा दिवसांत पडला. राजा म्हणाल, ज्याची भीती वाटत होती तेच घडलं. राजा आपल्याच विचारात रात्री आपल्या महाली बसलं होतं. जिजाऊ साहेबांना आत आलेला पाहताच राजा उठला. राजा म्हणाला, अहो आम्हाला बोलायचं होतं ना, आम्ही खाली आलो असतो. दिवे लागण होऊन बराच वेळ झाला. सोयऱ्याला विचारलं तर एकटेच महाली आहात असं कळलं. केव्हा वेळ गेला हे आमच्या लक्षात आलं नाही. वज्रगड पडला हे खरं हो. आता फार काळ पुरंदर टिकाव धरील असं वाटत नाही मासाहेब. आम्ही तह करायचं ठरवलंय, पण मिर्झाराजे संपूर्ण शरणागती मागतात ना. शक्यतो ती पाळी येऊ नये यासाठीच आम्ही खटपट करू, पण जमेल असं दिसत नाही. पुरंदर हातचा जायच्या आतच त झाला तर मानाचा त होण्याची शक्यता आहे. पुरंदर गेला की मग मिर्झाराजांच्या दयेचा प्रश्न राहील. शिवबा, कसलं रे हे संकट? मासाहेब, डोळ्यात पाणी आणू नका. आम्हाला जगदंबेने दृष्टांत दिला आहे. जेव्हा काळजीची पराकोटी होते तेव्हाच त्यातून सुटण्याचा मार्ग सापडतो. हा आमचा अनुभव आहे. वज्रगड पडला तरी पुरंदर घेणं इतकं सोपं जाणार नाही. आमचे मुरारबाजीना शर्तीनं गड राखतील, मग तहासाठी कुणाला पाठवणार? आता सावधगिरीनं पावलं टाकायला हवेत. उद्या आम्ही आणखीन एक पवित्रा टाकणार आहोत, पाहू जमतं का. दुसऱ्या दिवशी राजांनी मिर्झा राजांकडे कर्माजी नावाच्या विश्वासू जासुदाच्या मार्फत थैली रवाना केली आणि मिर्झा राजांच्या पत्रात राजांनी लिहिलं होतं, सम्राटांच्या माझ्यापासून खूप फायदा होईल. मी बादशाचा नोकरच आहे आणि या कोकणपट्टीच्या दुर्गम अशा खडकाळ आणि डोंगराळ भागात लढाई करीत राहून श्रमी होण्यापेक्षा आपण आदिलशाही स्वारीचा विचार करीत असाल, जरूर मी मदत करायला तयार आहे. आपल्यावरची संक्रांत विजापुरावर सरकवण्याचा राजांचा डाव होता. राजा उत्तराची वाट पाहत होतं. पत्राचं उत्तर घेऊन जासूद आला. राजाने रघुनाथ पंतांना ते पत्र मात्र वाचायला सांगितलं. रघुनाथ पंत वाचू लागले. मिर्झा राजा नेमका काय म्हणतो? बादशाही सेना जी आकाशातील अगणित ताऱ्यांप्रमाणे विपुल आहे, त्याला दख्खनमध्ये तुझ्याविरुद्ध पाठवलेले आहे. तुझ्या दुर्गम डोंगरी खडकाळ प्रदेशावर विसंबून राहू नकोस. अरे, ईश्वराची इच्छा असेल तर हा प्रदेश घोडदळाच्या पायदळाच्या टाचांनी पार सपाट होऊन जाईल. तुला तुझ्या जीवाची पर्वा असेल तर साम्राज्याच्या नोकराची धुरा गळ्यात अडकून घे. असं करशील तर तुझ्या नवीन धन्यालाही मोठेपणा बरं वाटेल. तेव्हा तू या डोंगरगडावरून तुझे चित्त दूर ठेव, नाहीतर जो परिणाम भोगावा लागेल तो तुझ्याच कर्माची फळे म्हणून भोगणं प्राप्त होईल. त्या उत्तरानं राजा सुन्न झाले. राजांच्याकडून अनेक पत्र जात होती, उत्तरं येत होती, पण मिर्झा राजा मात्र वळत नव्हता. पुरंदरवर तानाजीने तीनशे सैनिक गडावर चढवल्याने राजा पुरंदरविषयी निश्चिंत होते. राजांचा एकच आधार उरला होता, निसर्गाचा. पावसाळा आला की काहीतरी हालचाल करता येणं शक्य होतं. राजा तह करण्यासाठी मिर्झा राजांना अनेक पत्र लिहित होते, पण मिर्झाराजे संपूर्ण शरणागतीखेरीज काहीच बोलत नव्हते. राज्यातल्या मुलखात बेसुमार लुटालूट जारी होती आणि पुरंदरावरचा हल्ला एकही दिवस थांबत नव्हता. आणि तो थांबवण्याकरता राजांनी आपलं सेनापती युवराज यांना तह करण्यासाठी पाठवण्याची तयारी दर्शवली. पण मिर्झाराजे शिवाजीराजांच्या खेरीज कुणाशी बोलणी करण्यास तयार नव्हतं. त्यांना रघुनाथ पंतांना स्पष्ट बजावलं, तह करण्याचा मला हक्क नाही, पण शिवाजी बिना हत्यार गुन्हेगारासारखा समक्ष येऊन केल्या गुन्ह्याची माफी मागेल तर कदाचित कृपाळ होऊन क्षमा करतील. मी तशी शिफारस जरूर करेल. राजांनी जीविताची हमी मागितली. राजे येणार हे कळताच मिर्झा राजा आनंद झाला. त्यांनी राजांच्या जीविताची हमी दिली. राजांचे वकील रघुनाथ पंत यांना शपथ करून बेल तुळशी दिल्या. भेटीच्या दिवशीची तारीख निश्चित करण्यासाठी बोलणी सुरू झाली. मिर्झा राजांनी तातडीने दिलेर खानाला बोलावून घेतले. दिलेर खान आला. मिर्झा राजांनी सर्व परिस्थिती सांगितली. आपल्या परोक्षी बोलणी ठरावीत याचा दिलेर खानाला राग आला. जेव्हा मिर्झा राजांनी पुरंदरवरचा वेढा सौम्य करण्याचा आदेश दिला तेव्हा तर दिलेर खानाच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही. भानावर येऊन उसळला. अरे मिर्झा साहब, एवढं कष्ट घेऊन रुद्रमाळ घेतला, पुरंदर बेजार केला आणि ऐनवेळी कच खाण्यासाठी अहो चार दिवसात पुरंदर ताब्यात येतोय हे मी कैक दिवस ऐकतोय. जरी ते शक्य असलं तरी ते मला नको आहे. का?
शिवाजीराजांना पुरंदर जाण्याच्या आत हवा. त्यांचं स्वप्न पुरंदरवर अवलंबून आहे. पुरंदर पडला तर शिवाजी कदाचित तहाला होणार नाही. निराश होऊन बेफान बनेल, आलेलं यश दूर जाईल. हा राजा साहेब, एवढे तुम्ही खामोश दिलेर खान. एवढा गड घ्यायला इतके दिवस लागले. दारुगोळा खर्ची पडला. पाऊस केव्हा सुरू होईल कुणी सांगावं. माणसाची टक्कर देता येते हो, पण निसर्गाची टक्कर कठीण आहे. मला तो धोका पत्करण्याची इच्छा नाही. झाला तर तर ठीकच आहे, नाही झाला तर तुमचे मार्ग मोकळे आहेत. तेव्हा शिवाजीची भेट होईपर्यंत पुरंदरचा लढा सौम्य करा, न जाणवेल अशा तऱ्हेनं. दिलेर खान जळफळत उठला, पण बोलून दाखवण्याचं अथवा विरोध करण्याचं सामर्थ्य मात्र त्याच्याकडे नव्हतं. मिर्झा राजांनी ची आज्ञा मान्य करून तो आपल्या तळाकडे निघून गेला. मिर्झा राजा शिवाजीराजांना भेटण्यास मात्र उतावीळ झालं होतं. भेटीचा दिवस निश्चित ठरला. मृग नक्षत्र लागलं तरी पावसाचा पत्ता नव्हता ना. पश्चिमेचा गार वारा सुरू झाला. पश्चिमेकडून ढग अखंडपणे येत होते. काळ्या ढगांनी सारं वातावरण कुंदावलं होतं. राजा राजगडाला होतं. महिनाभर वाटाघाटी करून भेटीचा दिवस आषाढ शुद्ध नवमी ठरला. भेट निश्चित झाली तशी राजांची तगमग वाढली. यातून काय निष्पन्न होणार याचा अंदाज लागत नव्हता. राजांनी सुरक्षिततेसाठी जिजाऊ साहेबांना आणि सोयराबाईंना कोंढाण्यावरती हलवण्याचं ठरवलं. जिजाऊ साहेबांनी विचारलं, आम्ही कोंढाण्यात जायचं कारण? मासाहेब तहाला बसण्याची वेळ आली तर कोंढाण्यासाठी जरूर हट्ट धरला जाईल. आपण तिथं असला तर निमित्त करता येईल. शंभूबाळ राजगडावर राहतील, तुम्ही कोंढाण्यावरती असावं. कसलाही प्रसंग आला तरी सारं घर एका जागी राहणं बरं नाही. राज तुम्ही मिर्झा राजांकडे जातात खरे, पण मला भीती वाटते. कसली? मिर्झा राजा घातपात तर करणार नाहीत ना? राज जिजाऊ साहेबांच्या नजरेस नजर देत म्हणा, नाही मासाहेब, ती चिंता सोडा. मिर्झा राजा राजपूत आहे, शब्दाला जागणार आहे. दिलेर खानानं वज्रगड घेतला तेव्हा वज्रगडाचे लोक पकडून मिर्झा राजांकडे पाठवलं. अशा प्रसंगात शत्रूच्या माणसाची कत्तल हा रिवाज, पण मिर्झा राजांनी आमची सारी माणसं सोडून दिली. बाईजत मोठ्या उदार मनाचा माणूस दिसतो. ती राजकारणी चाल होती. चाल? जिजाऊ साहेबांनी विचारलं. हो राजे म्हणाले, मिर्झाराजांचा उदार स्वभाव कळावा हा जसा हेतू तसाच पुरंदर लढवीत असलेल्या आमच्या फौजीनं दिपाव हा डाव होता. पण काही झालं तरी मिर्झाराजे आम्हाला जपतील, प्राणमोलानं जपतील. परंतु दिलेर खान मोठा हरामजादा बेमान आहे, तोच काय करीन हे कळत नाही.
दुसऱ्या दिवशी राजाने जिजाऊ साहेबांना सोयराबाईंना कोंढाण्याकडे प पाठवलं. राजांनी सर्व गडांना प्रसंग आला तर गड भांडवण्याचे आज्ञापत्र पाठवले. मोरोपंत, अण्णाजी, प्रतापराव, येसाजी, मानाजी सर्वांना प्रसंग बाका आला काय करायचं याच्या योजना सांगितल्या. गडाची मजबूती जातीने पाहिली. राजांनी आनंदराव, निराजीपंत, नागोजी, बहिर्जी, कृष्णा, विश्वासराव सोबती म्हणून निवडलं. महादेव रक्षक म्हणून वरव घेतला आणि सुमुहूर्तावरती राजांनी गड सोडला. शिवाजी राजांच्या भेटीसाठी खास उभारलेल्या शामियान्यात मिर्झा राजा बसलं होतं. दोन जरी बैठका नजरेत भरत होते. दोन्ही बैठकांच्या शेजारी नक्षीकाम केलेलं उंची हुक्क ठेवलं होतं आणि सुवर्ण धूपदाण्यातून कनोजी धुपाची वलय उठत होती. तीन खापी कनाती लावलेल्या आणि गालीचे अंतरलेल्या आपल्या सेंद्रिय रंगाच्या शाही शामियान्यात मिर्झा राजा शिवाजी राजांचं वाट बघत होतं. शामियान्याचा थाटमाट ऐश्वर्य संपन्न होता आणि मिर्झाराजांनी स्वतः जागा निवडून शामियाना उभा केला होता. मिर्झाराजांच्या भोवती जुन्या सरंजामी परंपरेतील काही निवडक रजपूत वीर रक्षक म्हणून उभे होते आणि त्यांच्या मस्तकावर रुबाबदार साफे बांधलेले होते. लांब लचक दाढ्या मधोमध विभागून छातीवरील चिलखता दोन्ही बाजूंस रोळल्या रुळत्या केल्या होत्या. प्रत्येकाच्या हातात नागवी समशेर होती आणि शिवाजीराजांच्या भेटीच्या वेळी सुरक्षिततेची सारी जोखीम उग्रसेन कछवावर सोपवली होती. सामियान्याच्या चारी बाजूंना तळपत्या तेगी घेतलेल्या सिद्धीचा जागता पारा होता. भेटीचा दिवस निश्चित झाल्यापासून तळावर येणाऱ्या प्रत्येक नवख्या माणसाची कसून चौकशी होत होती. मिर्झा विचारात गढलं होतं. त्यांच्या मस्तकावर केसरी साफा शोभत होता आणि त्यांच्या त्यावर पाचूचे पिंपळपान उठून दिसत होतं. अंगावर जरी काडीची किनार असलेला आसमानी अंगरखा, पायात चुनीदार विजार होती, गळ्यात नवरत्नांचा कंठा रुळत होता आणि साठीच्या घरात असलेलं वय फक्त पांढऱ्या केसांनी दिसत होतं. तरतरीत सरळ असलेलं नाक, पातळ ओठ, गहिरी पाणावलेली नजर मिर्झाराजांच्या व्यक्तिमत्वाला उठाव आणीत होती. रुंद कपाळावर केसरी टिळा शोभत होता. तोफांच्या आवाजाने मिर्झाराजा भानावर आलं. उग्रसेन कछवाकडे नजर वळवून मिर्झाराजा म्हणाल, दिलेर खानाने हल्ला सुरू केला वाटतं. आक आपणच हुकूम दिला होता ना? हो. शिवाजी राजांच्या स्वागताला तोफांची सलामी नको का? उग्रसेन हसला. मिर्झाराजांच्या चेहऱ्यावर समाधान होतं. तोफांचे आवाज अखंड उठत होते. दिलेर खानाने रुद्रमाळेवरून पुरंदरवरती तोफांचा मारा जारी ठेवला होता. सूर्य आकाशात चढत होता. बराच वेळ गेला आणि हिजीबान बातमी आली, हुजूर, पुरंदरच्या बुरुजाजवळ तटाला खंडार पडलं. छान हल्ला असाच जारी ठेवा, मिर्झाराजा समाधानानं म्हणाल. हेजीब गेला. मिर्झाराजा हुक्का पित होतं. विचारात गडलेल्या मिर्झाराजांच्यावर नजर ठेवून थोड्या अंतरा उदयराज मुन्शी उग्रसेन कछवा उभे होतं. जानीबेग बक्षी डेऱ्यात आलं. त्यांनी वर्दी दिली. शिवाजीराजा छावणीपासून दृष्टी टप्प्यात आले आहेत. बरोबर कोण आहेत? फार आसामी नाही. शिवाजीराजे पालखीतून येत आहेत. बरोबर पाच सहा रक्षक आणि पालखीचे कहार भोई आहेत. मिर्झा राजांनी उग्रसेन कछवा आणि उदयराज मुन्शी यांना राजांना सामोरे जायला सांगितलं. आज्ञा झाली. शिवाजीराजा निशस्त्र संपूर्ण शरणागतीच्या तयारीने मला भेटायला येत असतील तरच या म्हणावं, नाही तर त्यांना आल्या पावली परत जाण्यास मोकळीक आहे. हे कळवा. हे मान्य असेल तरच राजांना इथं घेऊन या. उग्रसेन कछवा आणि उदयराज मुन्शी मिर्झाराजांना मुजरा करून कामावर निघून गेले. मिर्झाराजा अस्वस्थपणे येरझाऱ्या घालीत होतं आणि थोड्याच वेळात कछवा आत आला. त्याने वर्दी दिली, शिवाजी राजा येत आहेत. कुठं आहेत? एव्हाना डेऱ्याजवळ येऊन पोहोचले असतील. मिर्झा राजा गडबडीनं बाहेर गेलं. डेऱ्याच्या दारी येता समोर येणाऱ्या शिवाजीराजांचं त्यांना दर्शन घडलं. शिवाजीराजांच्या वर मिर्झाराजांची आतुर नजर जाताच ती घायाळ बनली. शिवाजीराजे समोरून येत होते, पण त्यांचे दोन्ही हात पुढे जोडले होते. त्यावर पांढरा शेला गुंडाळला होता. मिर्झा राजा एकदम पुढे गेलं. मिर्झाराजांना आपल्या जयाचा रिवाजाचा विसर पडला. तशा स्थितीत स्मित वदनानं येणारा राजा पाहून मिर्झा राजा अचंबला. शिवाजी राजांच्या हातावर बांधलेला शेला दूर करीत मिर्झा राजा बोललं, राजा साहेब, ये क्या? शिवाजी राजा म्हणाले, मिर्झा राजा, संपूर्ण शरणागतीची आपण आज्ञा पाठवली. शरणागतीचा रिवाज आम्ही पाळला. आपल्यासारख्या पितृतुल्य राजपुतासमोर हात बांधूनच काय, पण गुडघे टेकून सुद्धा यायला आम्हाला खंत वाटणार नाही. मिर्झाराजांनी शिवाजीराजांना पुढे बोलूच दिलं नाही. मिर्झाराजांच्या मिठीत शिवाजीराजे बद्ध झालं. शिवाजीराजे जेव्हा त्या प्रेम मिठीतून मुक्त झाले ना, तेव्हा त्यांचा हात धरीत मिर्झाराजा म्हणाल, राजा, आजवर तुम्ही दिल्ली तख्ताविरुद्ध चांगली शर्त दिली का, आणि आता त्याच निष्ठेनं आपण सम्राटाची सेवा करायला हवी. चला व राज. शिवाजीराजांच्या सह मिर्झाराजा डेऱ्यात आलं. डेऱ्याच्या प्रवेशद्वाराशी आनंदराव राजांचं जोडे घेऊन उभं राहिलं. राजांच्यासाठी मांडलेल्या खास बैठकीवर राजांना बसून मिर्झाराजा समोरील बैठकीवर ते बसलं. मिर्झाराजा एकटक नजरेने विरासन घालून बसलेल्या राजांच्याकडे पाहत होतं.
राजांच्या पांढऱ्या जिरे टोपांवर मोत्यांचा तुरा शोभत होता आणि कानातील टपोऱ्या मोत्यांचं चौकडं मानेच्या किंचित हिलकायाबरोबर आपली निळी झाक नजरेत भरवीत होतं. डौलदार दाढी, तेजस्वी डोळं, रेखीव भुवयांवर लावलेलं पवित्र शिवगण राजांच्या देखण्या व्यक्तिमत्वात भर घालीत होतं. राजांची उमर पस्तीसची असूनही वयाचं कोवळेपण मात्र जाणवत होतं. राजांनी अंगात जरीबुंदीचा पांढरा शुभ्र अंगरखा घातला होता आणि कमरेला केशरी शेला आवळला होता. राजा निशस्त्र होतं, पायात तंग विजार होती आणि शिवाजी राजांना निरखीत असता मिर्झा राजांच्या मनात अनेक विचार उठत होत. हाच तो शिवाजी अफजलचं वध यानंच केलं. शास्तखानाच्या छावणीत शिरून त्याच्यावर हल्ला करण्याचं धाडस याचंच. ज्या सम्राटाच्या ताकदीपुढे निजामशाही नष्ट झाली, आदिलशाहीने मान तुकवली आणि त्या महान शक्तीला आव्हान देणारा हाच महापराक्रमी शिवाजी राजा. दिल्लीपतीला अस्वस्थ करून सोडण्याचं याचं सामर्थ्य. विजयानं बेहोश बनलेली माणसं मिर्झाराजांनी अनेक पाहिली होती, पण पराजय स्वीकारतानाही आपल्या बेगुमान गहिऱ्या नजरेनं आव्हान देणारा तरुण मिर्झाराजांनी प्रथमच पाहायला होता. मिर्झाराजांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. ते म्हणाला, राजा साहेब, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो, तुम्ही आलात, फार चांगलं झालं. आपले गुज्जर कुठं दिसत नाही. मोठा धाडसाचा माणूस. धाडस कारणी आलं तरच कौतुक, राजा म्हणाल. दुर्दैवानं फसलं असंच ना. राजांच्या चेहऱ्यावर स्मित कायम होतं. राजकारणात सारं माफ असतं. आमचा फसलेला डाव आमच्याच अंगावर उलटणार नाही हे कोणी सांगावं? मिर्झाराजा आपल्या मांडीवर थाप मारीत म्हणाल, ते या मिर्झाराजाच्या तळावर घडणार नाही. आमचा प्रत्येक मेहमान प्राणमोलानं जपला जातो. आम्हीही राजपूतच आहोत, आम्हाला ते माहीत आहे. ती खात्री नसती तर इथं येण्याचं धाडस आम्ही केलं नसतं. शिवाजीराजांच्या स्पष्टोक्तीवर मिर्झाराजा खुश होतं. त्यांनी ती तडप आवडली होती. त्यांनी आणखी अंदाज घ्यायचा ठरवला. पण राज, आपली भवानी तलवार कुठे आहे? अद्याप ती मेनाबाहेर पडलेली दिसत नाही. राजांनी नजर मिर्झा राजाच्या नजरेला भिडवली. क्षणभर नजरेत अंगार उसळल्याचा भास झाला. आपली नजर न हलविता राजा म्हणाल, काही वेळा प्रसंगानुसार यशस्वी शस्त्र ही शमी वृक्षावर ठेवावी लागतात. वाह, तुमच्या जवाबाला तोड नाही. मिर्झा राजा उद्गारलं, पण राज, अहो अद्याप आपण कमसीन आहात. माझी सारी उमर याच खेळात गेली. शहाजादा औरंगजेब बनला तो मिर्झा राजांच्याच बळावर, हे विसरू नका. त्याचा विसर कसा पडले पडले, उलट त्याचंच दुर्दैव वाटतं. राजा बोलून गेले. मिर्झा राजाच्या भोया वक्र बनला. त्याने विचारलं, मतलब?
शिवाजीराजा म्हणाले, साफ आहे. दिल्ली तख्ताचं राज्य औरंगजेबाला देण्याऐवजी त्या तख्तावर आपण बसला असता तर ते अधिक शोभलं असतं. ती आपली योग्यताही होती. हिंदूंमध्ये कोणी बलशाली माणूस राहू नये असं औरंगजेबाला वाटतं. इस्लाम खेरीज तो काही जाणीत नाही. हिंदूंच्या भूमीवर मुठभर मुसलमानांची सत्ता स्थापण्यापेक्षा जर तुम्ही सम्राट बांधला असता तर आज आपल्याला दक्षिणेत उतरायची गरज पडली नसती. मी माझ्या पावलांनी दिल्ली जवळ केली असती आणि माझ्या हातांनी माझं छोटं राज्य तुमच्यावरून ओवाळून टाकलं असतं. जन्मोजन्मीचा तुमचा गुलाम झालो असतो. शिवाजीराजांच्या आवेशयुक्त बोलांनी थक्क झालेले मिर्झाराजा भानावर आलं. त्यांचा जीव घाबरा झाला. आजूबाजूला पाच मिर्झाराजा ओरडलं, पाबंदी रखो राजे, जबान की पाबंदी रखो. या मिर्झा राजावर सत्ता बादशाची आहे. मिर्झा राजा त्यांचा बंदा आहे. दिल्ली तख्ताचा उपमर्द येथे ऐकला जात नाही. शिवाजी राजांनी निश्वास सोडला. ते म्हणाले, राहिलं गुलामगिरीत मनातले भाव मोकळेपणानं बोलता येत नाही, हे आम्ही विसरलो. हम माफी के तलबगार है. मिर्झा राजाने टाळे वाजवले. सेवक फळांची तबके घेऊन येत होता. राजांच्या समोर तबक धरण्यात आलं. राजाने एक सफरचंद उचललं. मिर्झा राजा बैठकीवर उठला. त्यांनी तबकातला चाकू उचलला. राजांच्या हातातलं फळ घेऊन त्यांनी ते छेदलं. राजांच्या पुढे हात धरला. अहो घ्या की राजा, कोणतंही उचला. राजाने दोन्ही तुकडं उचललं. मिर्झा राजा चकित झालं आणि राजांच्या चेहऱ्यावर स्मित होतं. राजा म्हणाले, मिर्झा राजा, आपण मनात काहीही आणू नका. आमच्या मनात संशय नाही. माणूस परमेश्वरी इच्छेनं जगतो आणि मरतो, यावरती आमची श्रद्धा. राजांच्या दिलदारीवर मिर्झा राजा एकदम खुश झालं. राजा मद्य घेत नाही ध्यान येताच त्यांनी सरबत मागवलं आणि मिर्झा राजांच्या बरोबर राजांचा फलाहार सुरू झाला. तुफानचा आवाज कानावर येत होता, पण राजा आपल्या अस्वस्थता न दाखविता फलाहार करत होता. पुरंदर तोफांच्या माऱ्यात सापडला. मुरारबाजी शर्तीने या लढ्याला तोंड देत आहे ते राजांना दिसत होतं. राजांना तोफांचे आवाज असह्य झाले. मिर्झा मिर्झा हे आवाज कसलं? तुमच्या पुरंदरवरच्या हल्ल्याचं ते आवाज आहे. पण आम्ही शरणागती पत्करली आहे ना? राजांनी विचारलं.
त्याची अंमलबजावणी होईपर्यंत असंच चालायचं. राजा बैठकीवर उठू लागलेलं पाहताच मिर्झा राजा पुढे म्हणाला, थांबा राजा, उठण्याची गरज नाही. मिर्झा राजांनी आज्ञा दिली आणि ते राजांच्या जवळ येऊन बसले. सेवकांनी डेऱ्याची कनात उचलली. राजांचं डोळं विस्फारलं गेलं. राजांना बसल्या जागेवरून पुरंदर दिसत होता. आगीच्या भडीमारात होळपरणारा पुरंदर पाहून राजांचं मन करकलं. मिर्झा राजा शिवाजी राजांची अस्वस्थता समाधानानं पाहत होता. राजांच्या कानावर शब्द आलं, शिवाजी राजा, तुमच्या दख्खन दौलतीचे बुरुज कसे ढासळतात ते पहा. ते पाहण्यासाठीच इथली बैठक सजवली आहे. राजा पाहत होता आणि मिर्झा राजांच्या सांगण्याचं प्रत्यंतर राजांना येत होतं. पुरंदरचा सफेद बुरुज तोफांच्या माऱ्या ढासळत होता. आगीने आणि धुराने गड वेढला होता. राजा स्वप्नातल्या सारखं उठलं आणि झोकांड्या देत ते सामोरं गेलं. डेऱ्याच्या खांबाचा आधार घेत ते पाहत होत. राजा उभ्या जागी एकदम वळलं आणि मिर्झा राजा बैठकीवर बसूनच होत. त्यांच्या चेहऱ्यावर विजयाचं स्मित होतं. राजा म्हणाल, मिर्झा राजा, मी तुम्हाला पुरंदर देतो. पुरंदरकडे बोट दाखवीत राजा म्हणाल, पण हा मारा थांबवा. पुरंदर देता? मिर्झा राजा हसलं. राजा, पुरंदर आम्ही घेतला. आणखीन काही क्षणातच पुरंदर आमचं निशाण दिसेल. जे बोलायचं असेल ते तुमच्या गडांबद्दल बोला. ठीक आहे. निश्वास सोडून राजा कळवळला, निदान हा मारा तरी थांबवा. नजरेला नजर भिडवीत मिर्झा राजा म्हणाला, विनंती केली तर जरूर थांब. आणि त्या शब्दामुळे राजांचं नेत्र आरक्त झाले. आपला संताप आवरीत ते कष्टानं म्हणाले, मिर्झा राजा, आम्ही विनंती करतो, आम्ही भीक मागतो, पण माझी माणसं मात्र वाचली पाहिजेत. मिर्झा राजांनी किरत सिंगाला हल्ला थांबवण्यास सांगितलं. किरत सिंग मिर्झा राजांना मिर्झा राजांचा निरोप घेऊन तातडीनं दिलेर खानाकडे गेला आणि मिर्झा राजांच्या बरोबरच राजांचं भोजन झालं. पण राजांचा प्रत्येक घास विषासारखा वाटत होता. त्यांचं लक्ष लागलं होतं पुरंदरकडं, त्यांचं लक्ष लागलं होतं त्यांच्या मुरार बाजींकडं. भोजन होताच राजा मिर्झा राजांच्या डेऱ्यात आलं. तोफांचा आवाज मात्र थांबला होता. मिर्झा राजांनी विचारलं, राजा कसला विचार करता? राजा हसलं, म्हणला म्हणाल, काहीच नाही, विचार कसला करणार? काही वेळ गेला आणि राजांना भेटण्यासाठी कोरडं आल्याची बातमी आली. राजांनी कोरड्यांना येण्याची आज्ञा दिली. मल्हार कोरडं डेऱ्यात आलं. त्याने राजांना विचारलं आणि मुजरा केला. राजांनी विचारलं, कोरडं गड खाली झाला का? नाही महाराज. का?
अहो राज, आपली आज्ञा झाल्याखेरीज लढाई थांबवायला हवालदार नाईक तयार नाही. राजांनी अभिमानाने मिर्झाराजांकडे पाहिलं. राजा कोरड्यांना म्हणाला, असंच माघारी जा, लढाई थांबून गड खाली करण्याची आज्ञा हवालदारांना कळवा आणि मुरारबाजींना आम्हाला भेटायला सांगा. महाराज, कोरडं उद्गारलं, काय महाराज? मुरारबाजी लढाईत कामी आलं. आणि कोरड्यांनी सांगितलेल्या बातमीने राजा सुन्न झालं. कोरडं मुजरा करून बाहेर केलं. मिर्झा राजा शिवाजी राजांकडे पाहत होतं. राजांचं डोळं उभ्या जागी भरून आलं होतं. मुठी वळल्या होत्या. राजांचं बाण हरपलं होतं. गालावरून निखळलेले अस्व खालच्या गालीच्यावर ठिपकत होतं. मिर्झा राजा पुढे झालं. राजांच्या खांद्यावर स्नेहभरानं हात ठेवीत मिर्झा राजा म्हणाला, एक माणूस हरवला म्हणून डोळ्यात पाणी. राजासाहेब, लढाई चालायचं. राजांनी मिर्झा राजांकडे पाहिलं. ते ओरडलं, आनंदराव, आनंदराव. आदला. राजांनी आज्ञा केली, आनंदराव, कोरड्यांना बोलवा. राजांनी डोळं टिपलं. मिर्झा राजा राजांकडे पाहत होतं. कोरडा आत आलं. कोरड्यांना पाहतच राजा म्हणाला, कोरडं, आमचं मुरारबाजी कसे पडलं नाही मिर्झा राजांना ऐकायचं आहे तेवढं सांगा. आणि हे कोरडे मात्र मुरारबाजींसोबत होते. नेमकी मुरारबाजी कसे लढले, काय आवेश होता, ते पुढील भागामध्ये. तुर्तास छत्रपती शिवराय आणि मिर्झाराजांची भेट. राजे तहासाठी तयार झाले आणि मिर्झाराजाला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु मिर्झाराजे मात्र ना झुकले ना वाकले, ना त्यांना कळलं नेमकं स्वराज्य नेमकं काय असतं, आपली भूमी नेमकी ही आपली भूमी आहे, हे राज्य कुणाचं असायला पाहिजे, हे नाही कळलं.